हे प्रकार व्हायला लागलेत. त्याच्यामुळं माझ्या जरी काही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधीच सुरू होऊ देणार नाहीत मराठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते काही लोक आमच्यात घालून तेच हुल्लडबाजी करणार आणि आमच्या आंदोलकावर घालणार. ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत, ते त्याला जबाबदार Devendra Fadnavis असणार आहे. पोलीस सुद्धा जाणून बुजून, हे देवेंद्र फडणवीसला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण काही पोलीस असे आहेत जातीवादी की ते मराठ्याच्या पोराला उचकीत येत आणि त्या पोरांना सांगते असं आरक्षण मिळत नसतं, तुम्हीच थोडं उड्या हाणा. मग पोलीसच हे घडून आणतात. काही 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 पोलीस गाड्या अडीत Devendra Fadnavis आडाचं सांगितलं म्हणतात. बघा, Devendra Fadnavis जर ऐकत असला तर काही पोलीस असं सांगतात की तुम्ही गाड्या आडा मग आरक्षण मिळतं. काही पोलीस असं करतायत, गाड्या अडीत आणि म्हणतात मला Devendra Fadnavis गाड्या अडीत सांगितलं, डायरेक्ट नाव सांगत आहेत. काही पोलीस रुमाल घालते, Devendra Fadnavis रुमाल घालायला सांगितलं म्हणते. हे प्रकार व्हायला लागलेत. त्याच्यामुळं माझ्या जरी काही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधीच सुरू होऊ देणार नाहीत मराठी. जर एका पोराला काठी लागली तर पुन्हा मुंबईसह महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही. माझ्या पोराला दादागिरी करायची नाही हे मी सरळ सांगतो. माझ्या पोराची काही चूक नाही. आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. माझ्या जातीची पण काही चूक नाही. माझ्या जातीला इतके अडत करता तुम्ही, आमचं आरक्षण असून देत नाहीत. चल, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.